नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर एवढ्यात तुम्ही वातावरण बघतच आहात, सगळ्यांना सर्दी, खोकला, ताप, डेंग्यूची साथ आली आहे. तर काय काय खाल्लं तर काहीच तोंडाला चव नाही, अशक्तपणा. तर जिभेची चव वाढवणारा आणि पौष्टिक बीट, गाजर, टोमॅटो सूप लवकरात लवकर कसा तयार होईल आणि कमीत कमी साहित्यात कसा चांगला बनेल ते आता आपण बघणार आहोत. तर चला मग रेसिपीकडे वळूया. टोमॅटो, गाजर स्वच्छ धुवून घेतले आहेत सगळे वस्तू आणि गाजर आणि बीटची साल काढून घेतली. टोमॅटो धुवून कापून असं उकडायला ठेवलं आहे. झाकण ठेवून उकडून घेऊया. व्यवस्थित उकडलं गेलं आहे बघा. तर ते आता आपण बाहेर काढून घेऊया. टोमॅटोची साल काढून घेऊया. छान उकडलं गेलं आहे, रंग बदलला आहे बघा बीटचा आणि सगळं त्याचं अर्क पाण्यात उतरलं आहे. तर टोमॅटोची साल साईडला काढून घेऊया. तर सगळं चमच्याच्या साहाय्याने बाहेर काढूया. तर आता आपण त्याचं पाणी पण पाण्याचा सुद्धा वापर करणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यात घालून ते मिक्सरला वाटून घेऊया बारीक. तर साहित्य बघा, एकदम कमी साहित्य आहे. मिरची, लसूण, कढीपत्ता, धणे, काळी मिरी, लवंग, जिरे, हळद आणि थोडीशी हिंग. तर सगळी जिन्नस घालून आपण बारीक दळून घेऊया मिक्सरला. तर ते जे पाणी आहे उकडलेलं ते सुद्धा आपण वापर करणार आहोत त्या पाण्याचा. तर बघा पाणी घालून ते वाटून झालं आहे, बारीक वाटलं गेलं आहे. तर आता थोडंसं कढईमध्ये अर्धा माप तेल घालून चिमूटभर जिरे, एक इंच थोडंसं हिंग फोडणी करून घेऊया. चाट मसाला पण चिमूटभर घालू शकतो, पण माझ्याकडे नव्हता. तर आता आपण ते तयार केलेलं बीट, टोमॅटो, गाजर सार कढईत ओतून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून ढवळून घेऊया. तर आजारपणामध्ये काही जरी खाल्लं तरी तोंडाला चव नाही, कुठलीच भाजी किंवा असं सगळं कडू कडू लागतं. तर त्यावेळे हे असा सूप केलेला खूप फायदेशीर ठरतो आणि पौष्टिक पण असतो, कारण तिन्ही वस्तू एकदम गुणकारी आहेत. बीट, गाजर, टोमॅटो रक्तवाढीचा पण काम चांगलं करतो. तर उकळी आली आहे बघा व्यवस्थित. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला, बाकी सगळं आपण घातलेलं आहे.
तेलाऐवजी तुपाची पण फोडणी देऊ शकतो, पण सगळ्यांनाच तूप आवडत नाही म्हणून मी तेलाचीच दिली आहे. तर बघा व्यवस्थित शिजलं गेलं आहे. व्यवस्थ सुगंध तर एवढा छान येत आहे, कारण त्यात काळी मिरी आहे, धणे आहेत, हिरवी मिरची पण आहे, लाल तिखटचा पण थोडा स्वाद आहे. तर गरमागरम आपलं सूप खाण्यासाठी रेडी आहे. तर एकदम सुंदर आणि रंग तर बघताय तुम्ही, एकदम लाल भडक आणि स्मूथ असं आपलं टोमॅटो गाजर बीट सूप तयार झालं आहे. तर तुम्ही आजारपणात नक्की करून खा, म्हणजे गुणकारी तर असणारच आहे, त्यासोबतच एकदम फाय फायदेशीर ठरणार आहे. एक भाकर चपातीचा काम ते वाटीभर सूप करणार आहे. तर ह्या पद्धतीने आजारी माणसाला किंवा तोंडाची चव बिघडलेली असेल तर करून खायला काही हरकत नाही आणि जास्त साहित्य पण काही लागत नाही आणि वेळसुद्धा लागत नाही. तर ह्या पद्धतीने करायला काय हरकत आहे. तर मी बनवलेला टोमॅटो गाजर बीट सूप तयार झाला आहे गरमागरम खाण्यासाठी. तर हा सूप मी दोन दिवसा अगोदर बनवला होता, अष्टमीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे दहीहंडी दिवशी बनवला आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने बनवता का आणखीन वेगळी पद्धत आहे? तर मी ह्या पद्धतीने बनवलेला सूप तुम्हाला आवडला का? तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गरमागरम सूप तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. धन्यवाद.